नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया ठळक घडामोडी एरंडेश्वर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये कुऱ्हाडीने मारहाण परभणी जिल्ह्यातील एरंडेश्वर या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्ते दिनांक एकोणीस एप्रिल रोजी किरकोळ झालेल्या भांडणाच्या कारणावरून मोठा वाद निर्माण झाला या झालेल्या भांडणामध्ये जखमी जीवन देवीदास मस्के कौशल बबन गायकवाड बाबासाहेब देवदास मस्के यांना आरोपी शुभम मस्के सुमेध मस्के देवानंद गांधारे परमानंद गांधारे वैभव धुमाळ विशाल धुमाळे सागर मस्के मोहन वाघमारे सुमेध मस्के यांनी संगमत करून जीवन मस्के व कौशल गायकवाड बालासाहेब मस्के या तिघांना बेदम मारहाण करून जीवन मस्के यांना कुऱ्हाडीने मारहाण करून जिव्या मारण्याचा प्रयत्न केला जखमी पूर्णा पोलीस स्टेशन येथे गेले असतात तेथील पोलीस अधिकारी यांनी त्यांना उडवाउडीची उत्तरे देऊन आम्ही तुमची फिर्याद घेऊ असे म्हणत त्यांना परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय ते पाठवले तरीसुद्धा विरुद्ध कोणतीही कारवाई झाली ना नाही झाल्याचा आरोप जखमी जीवन म्हस्के कौशल गायकवाड बालासाहेब म्हस्के यांनी केला तरीसुद्धा आरोपीवर कठोर कारवाई करा अन्यथा परभणी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर कुटुंब परिवारासह आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे तर काल एकोणीस तारखेला जयंत आंबेडकर जयंतीमध्ये तीर्पवादामुळं आमचे जे काही नातेवाईक होते त्यांना शुभम सुमेध वैभव विशाल हे पोरं मारहाण करत होते त्यामुळं आमचे भाऊ जे मस्के हे त्यांना सोडवण्यासाठी गेले तर किरकोळ झगड्यामुळे तो आमच्या मनात आला म्हणून त्यांनी रात्री दहाच्या वेळेमध्ये जीवनला घरात आवाज देऊन रस्त्यावर बोलू तुला तर आता झिलेज मारतो अशी बोलून त्यांनी जीवनच्या डोक्यामध्ये उघाड मारली त्यानंतर आम्ही सगळेजणं घराच्या बाहेर आलो आम्ही आराम करत असल्यामुळे आम्ही कुठल्याही सावधगिरीमध्ये नव्हतो त्यामुळं त्यांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्या ते हल्ल्यामध्ये आम्ही सोडवण्यासाठी गेल्यामुळे आम्हाला पण त्याच्यात काही भरपूर मारहाण झाली पण आमचा भावाला मार भरपूर असल्यामुळे आम्हाला त्याला दवाखान्यात आणायचं पडलं त्याचा जीव वाचवायचा पडला म्हणून प्रयत्नांना आम्ही लवकरात लवकर त्याला उच्च सिवित असतो आणि नंतर त्यांनी इशर सिवितमध्ये पण एकाच दिवसामध्ये त्यांनी विचार दिला आणि आम्ही नंतर पूर्णा पोलीस स्टेशनला गेलो इथं फिरायला जवळपास आमचा भरपूर त्यांनी वेळ लागतो आणि नंतर जी फिर्यात घ्यायची होती ते आम्हाला घुमून फिरून घुमून फिरून कन्फ्यूज करून आम्हाला डायवर्ट करण्याच्या मार्गावर होतो तरी कुठलाही हा न घाबरता आम्हाला माहीत होतं की ज्या आमच्या संविधानिक मार्गांना आम्हाला या हेतून पु पुलिस निरीक्षण साहेबांनी आम्हाला जी फिर्यात पाहिजे होती ती जे गुन्हा दाखल पाहिजे होता तो त्यांनी केला ना नाही ना, ना म्हणून आम्ही ती जी फिर्यात घेतली नाही त्या सर्वांनी साईन केली नाही आम्ही परत आलो आमच्या भावाला परत येऊ लागल्या परत आम्ही आणून त्याला सिव्हिल हॉस्पिटल या परपंच्या सिविलमध्ये परत आम्ही ॲडमिट केलेला आहे आता ह्यानंतर जे काय होईल आम्हाला संविधानिक मार्गाने न्याय मिळावा असा आमची इच्छा आहे मी एवढेच अपेक्षा करायची दीक्षणेरक्षण साहेबांना बनायची असू या यस साहेबांनी जे आमची वस्तुती आहे सत्य आम्हाला न्याय मिळून द्यावा पोलिस मी त्यांना अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद